सेवानिवृत्त फौजदाराच्या लाचेची छाप, लिपिकाला बसला धुळे एसीबीचा चाप. धुळे सेवानिवृत्त सहाय्यक फौजदाराकडून दोन हजार रुपयांच्या लाचेची रक्कम घेणा या वरिष्ठ लिपिकास एसीबीच्या कारवाईला सामोरे जाण्याची वेळ आली असून त्याच्याविरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनील वसंत गावित असे लाच स्वीकारणा या धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या लेखा शाखेतील वरिष्ठ लिपिकाचे नाव आहे. या घटनेतील तक्रारदार हे धुळे पोलीस दलातून सन दोन हजार एकोणीस मध्ये सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार आहेत. सेवानिवृत्तीनंतर राहिलेली बिले मंजूर होऊन ती मिळण्याकामी त्यांनी जुलै दहा रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात अर्ज केला होता. त्या बिलापैकी एक लाख एकोणतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले होते. उर्वरित बिलाच्या रकमेसाठी सहाय्यक फौजदार यांनी वरिष्ठ लिपिक सुनील गावित यांची भेट घेतली होती. यापूर्वी जमा झालेल्या बिलाच्या व राहिलेल्या बिलाच्या कामासाठी कोषागार कार्यालयातील कर्मचा याच्या नावाने सुनील गावित या लिपिकाने त्यांना दोन हजार रुपयांची लाच मागितली. सहाय्यक फौजदाराची लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यांनी दोन ऑगस्ट रोजी धुळे एसीबी कार्यालयात तक्रार दिली. त्या तक्रारीची एसीबी पथकाने पंचासमक्ष पडताळणी केली असता त्यात सत्यता आढळून आली. प्रत्यक्ष लाच घेताना लिपिकास रंगेहाथ पकडण्यात आले. त्याच्याविरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे एसीबीचे पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, संतोष पावरा आदींनी या सापळ्याकामी सहभाग घेतला.